श्री स्वामी समर्थ. हाय, नमस्कार. मी मनीषा, Manisha kitchen and lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा मी मस्त अशी सोयाबीनची भाजी करणार आहे. छोटे सोयाबीन आहे, मोठे नाही आहे. छोटे सोयाबीनची भाजी करणार आहे. त्यासाठी बघा मी इथे पाणी उकळत ठेवलं होतं. पाणी उकळले की आपल्याला त्याच्यामध्ये ते सोयाबीन टाकायचे आणि त्याला शिजवून घ्यायचे. शिजवायचे नाही, म्हणजे एक वाफ द्यायची फक्त झाकण ठेवून, म्हणजे ते त्याच्यातलं ते सगळं उघडपणा निघून जातो. आपण जर एक पाण्यात थोडं उकळत्या पाण्यात टाकले की. आता बघा मी हे त्याच्यामध्ये टाकले ना, आता मी त्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि एक वाफ देऊन गॅस बंद करायचा. बघा मी गॅस बंद केला, तोपर्यंत इथं मी वाटण करून घेणार आहे. आता बघा ते छान फुललेत, छान फुललेत. आता ते आपण ते ह्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि मग त्या कढईतच आपण भाजी करणार आहे. बघा आता ही इथे टाकणार आहे आणि ते सुद्धा मी दोन ते तीन पाण्याने धुवून काढणार आहे. म्हणजे त्याच्यात जर कचकचपणा किंवा त्याचा जो उग्र वास आहे तो सगळा निघून जातो. आता इथं मी तेल गरम करायला टाकणार आहे कढईमध्ये. इथे मी ते काढून ठेवले, ते धुवून घेऊया आपण. तेल तापले, इथं मी वाटणही केलेलं आहे. वाटणामध्ये काही नाही, फक्त खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण आणि टॅमॅटो एवढंच वाटण आहे. अगदी साधी सोपी भाजी आहे, पटकन होण्यासाठी पण चवीला छान लागते, टेस्टी भाजी आहे. आणि मसालेसुद्धा आपण आपले रोजचे घरगुती मसालेच टाकणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त आपण काही नाही टाकणार आहे. आपले असे छान छान व्हिडिओ बघत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जावा, लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट देखील करा. बघा आता मी ते कढई तापली, त्याच्यामध्ये तेलही टाकलं होतं, तेल पण तापलं, त्याच्यात जिरे टाकले. आता हा मसाला आपण त्यात छान परतून घेतला आहे. आता आपण त्याच्यात सुके मसाले टाकून घेऊ. जे तुम्ही रोजच्या वापरातले आहे ते सुके मसाले टाकायचे. मी सुद्धा तेच टाकलेले आहे. हळद, तिखट, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, थोडासा धना पावडर. आणि जर तुम्ही खात असाल तर यामध्ये बिर्याणी मसाल्याचं पॅकेट टाकायचं. बिर्याणी मसाल्याने सुद्धा या भाजीला छान चव येते. बघा आता त्या मसाल्यामध्ये आपण सुके मसाले परतून घेणार आहे, पण मी तेल अगदी कमी टाकलेलं आहे, तर मसाले त्याच्यामध्ये परतल्या जात नाही, त्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं दोन तीन चमचे पाणी टाकायचं. पाणी टाकल्यामुळे काय होतं, मसाला थोडा ओला होतो आणि जे सुके मसाले आपण टाकलेले असतात ते त्याच्यामध्ये चांगले शिजले जातात. मस्त असं बघा मी त्याच्यामध्ये परतून घेतले. आणि आता हे जे सोयाबीन आहे ते मी दोन तीन पाण्याने धुतलेत. आता त्यातलं थोडंसं पाणी निथळून काढायचं हाताने दाबून प्रेस करून, आणि मग ते सुद्धा त्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं. मीठ मी उकडताना थोडंसं टाकले होतं आणि आताही टाकले, बघा टाकलेले आहे, पण दा दाखवायचे विसरले. मस्त असे सोयाबीन त्या मसाल्यामध्ये परतून घेऊया.
छान परतून घेतलेत बघा. जेवढे परतणार तेवढं त्याला छान चव येते आणि ते बिलबिले होत नाही. परतल्यामुळे त्याला पुन्हा असा थोडासा कडकपणा येतो आणि एकदम मऊ होत नाही. ते छान बघा तेल सुटले त्याला थोडंसं. छान शिजल्यावरती ते असे वितळत नाही, छान लागतात. आता ते मसाल्याच्या भांड्यामध्येच मी थोडं पाणी टाकलं होतं, तेच आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. थोडंसं बघा एक दोन ठिकाणी खोबऱ्याचे तुकडे राहिलेले आहेत. थोडंसं वाटण असल्यामुळे ते मिक्सरला फिरल्या जात नाही, ते आपण काढून टाकूया. आणि बघा आता मी ते पूर्ण पाणी टाकून हलवून घेतलं. मी अजून त्यात थोडंसं पाणी टाकणार आहे. ह्याला जास्त पाणी टाकायचं नाही, ते सोयाबीन आपण वाफलून घेतलेले त्यामुळे त्याला शिजवायची गरज लागत नाही. आपण झाकण ठेवून एक उकळी आणूया. पूर्ण झाकण ठेवायचं नाही, थोडंसं उघडं ठेवायचं. थोडंसं एक साईडनी झाकण लावायचं. बघा आता त्याला छान उकळी आलेली. आता पुन्हा आपण जरा त्याला झाकण ठेवूया. पूर्ण ठेवायचंच नाही बघा, पूर्ण ठेवलं की त्याची चव निघून जाते. मस्त अशी भाजी तयार झाली आहे बघा. थोडीशी हलवून घेऊ, थोडी रसरशीत ठेवायची, कारण की भाजी थोडी थंड झाली की त्याच्यातलं पाणी ते सोयाबीनमध्ये पूर्ण शोषून जातं. बघा आता मी मस्त कोथिंबीर टाकून भाजी सर्व केली.